सभेला संबोधित करावं.
हे निवेदक ना, यांना कुणी शिकवून आणलंय कोहिनूर कोहिनूर, कोण कोहिनूर? तुझ्या आला आपण हाडामासाची माणसं, कुठला कोहिनूर काढलंय? अरे थांब रे बाबा, मी राष्ट्रवादीच आहे काही याला अक्कल. अशी मग का बोललं की टीव्हीला दाखवतात दादाने आज अपमान केला. अरे माझं मला कळतंय, पस्तीस वर्ष घासून घासून इथं आलोय. तेव्हापासून आता कुठे काही डिस्टर्ब करू नका. आपल्या सर्वांचे वडीलधारी आणि या तालुक्याचे माजी आमदार माननीय विनायकराव पाटील, माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली तेव्हा पण मी विनायकरावांनी आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये नव्वद ते पंच्याण्णव का त्या काळामध्ये आम्ही एकत्र काम केलं. तसंच माजी आमदार संजय मामा शिंदे, जिल्ह्याचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे उमेश पाटील, कल्याणराव काळे, बापूसाहेब जगताप, दादासाहेब साठे, वामनराव उबाळे, लतीफ तांबोळी, दत्ताजी काकडे, सुरेशराव बागल, गणेशराव बागल, वाहिद शेख, मस्जिद बागवान, तात्या तरंगे, वसीम मुलानी, प्रशांत ख्रिस्ती, दादा गोरे, बाळासाहेब गोफणे, अप्पासाहेब उबाळे, संदीप माडवे, प्राध्यापक रवींद्र ननावरे, आकाश जगताप, बाबासाहेब गवळी, संतोष शिंदे, सौरभ परबत, नागेश जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तसंच आरपीआयचे आमच्या सर्व मित्रपक्षाचे उपस्थित असणारे सर्व मान्यवर, माझ्या कुर्डुवाडी परिसरातील जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणी, माझे बांधव, माझे व्यापारी बंधू, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे कुर्डवाडीचे सगळे माझे कष्टकरी, तसंच पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो थोडासा यायला उशीर झाला त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. एकंदरीतच कुर्डवाडीला उद्याच्या पाच वर्षाच्या करता या नगर परिषदेची सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची अशा प्रकारचा महत्वाचा निर्णय माझ्या कुर्डवाडीच्या जनतेला घ्यायचा आहे. आणि साधारण इथं संख्या जर बघितली तर साडेतेवीस हजारापर्यंत इथली मतदारांची संख्या आहे. कुर्डवाडी हे फार तसं बघितलं तर एक जुनं शहर, रेल्वेचं एक महत्वाचं जंक्शन, मिनी भारत म्हणून माझ्या कुर्डवाडीकडे बघितलं जातं. अनेक जाती धर्माचे लोक इथं गुण्यागोविंदाने राहतात. इथं माझा विशेषतः मागासवर्गीय समाज आहे, त्याच्यामध्ये मातंग असतील, चर्मकार असतील, नवबौद्ध असतील, वेगवेगळ्या समाजाचे घटक तिथं आहे. माळी समाज इथं आहे, मुस्लिम समाज आहे, धनगर समाज आहे, मराठा समाज आहे आणि इतर अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या जातीचे समाज इथं आहेत. आणि एक महत्वाचं जंक्शन असल्यामुळं ह्या सगळ्या परिसराला भारताचं साधारण जे काही चित्र आहे तशा पद्धतीचं चित्र आपल्याला कुर्डुवाडीच्या परिसरामध्ये पाहायला मिळतं. मित्रांनो, आज खरं तर ह्या माझ्या शहराला एक वेगळ्या प्रकारचं महत्व आहे, कारण सोलापूर जिल्ह्यातलं एक अतिशय महत्वाचं शहर म्हणून आपण बघतो, कारण रेल्वे आणि औद्योगिक दृष्टीनं देखील या शहराला एक ऐतिहासिक अशा प्रकारचा वारसा हा लाभलेला आहे. मध्य महाराष्ट्राला जोडणारा हा महत्वाचा दळणवळण मार्ग असल्यामुळं व्यापार असेल, उद्योग असेल, रोजगार निर्मिती येथे मोठ्या संधी त्या ठिकाणी आहेत. डिझेल लोको शेड आपल्या कुर्डुवाडीच्या परिसरामध्ये, रेल्वे वर्कशॉप आहे आपल्या इथं, तसंच विविध औद्योगिक उपक्रमामुळं कुर्डुवाडी शहराला राज्याच्या प्रगतीमध्ये तुम्ही नेहमी मोठा वाटा उचलता आणि आज या शहराच्या विकासाचा नवीन अध्याय सुरू करण्याची वेळ आलेली आहे. एक तर मधल्या दोन हजार सतराला निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर आता दोन हजार पंचवीस संपत असताना निवडणुका येत आहेत. नऊ वर्ष झाली, चार वर्ष कार्यकर्ते थांबले, माझ्या लाडक्या बहिणी थांबल्या. इतरांनाही वाटतं ना, आम्हाला जसं वाटतं कोण खासदार व्हावं, आमदार व्हावं, मंत्री व्हावं, उपमुख्यमंत्री व्हावं, राज्यमंत्री व्हावं, वेगवेगळी पदं आम्हाला त्या ठिकाणी मिळावीशी वाटतात. त्यावेळेस आमच्याकरता काम करणारा हाडाचा जो कार्यकर्ता आहे, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचा असेल, त्यालाही तिथं मान सन्मान मिळाला पाहिजे ना, तोही तिथं तयार झाला पाहिजे ना. नगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, तालुका पंचायतीमध्ये, महानगरपालिकेमध्ये तो जर चांगल्या कामाची चुणूक दाखवली तर त्याच्यातनंच उद्याचा आमदार तयार होतो, त्या आमदारातनंच उद्याचा राज्यमंत्री, मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री तयार होतो, खासदार तयार होतो. आणि म्हणून सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या करता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी एकोणीसशे बासष्टला स्थानिक स्वराज्य संस्थांची स्थापना केली आणि आम्ही नंतरच्या काळामध्ये महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याच्या करता पन्नास टक्के जागेवर आता महिलांना आम्ही उमेदवारी देतो किंवा आरक्षण देतो. इथं तर आता संजय मामांनी पण सांगितलं, साधारण एकवीस उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये आरपीआय आहेत, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, आरपीआय आमची युती आहे, एनडीए मध्ये आम्ही देश पातळीवर एकत्र आहोत, त्याच्यामध्ये राज्यामध्ये आम्ही महायुतीमध्ये एकत्रपणे काम करतो.
रामदास आठवले साहेबांचं नेतृत्व देश पातळीवर काम करत आहे. पण हे काम करत असताना खालच्या पण कार्यकर्त्याला वाटतं ना की मी आठवले साहेबांच्या करता काम करतोय, मला पण तालुका पंचायतीचं किंवा जिल्हा परिषद किंवा माझी नगर परिषदेचं तिकीट मिळालं पाहिजे. आणि आपल्यालाही घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कालच आपण संविधान दिन साजरा केला. देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेने तो संविधान दिन साजरा केला. तुमच्या माझ्या देशाला जगातलं सर्वोत्कृष्ट अशा प्रकारचं संविधान देण्याचं काम घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्यांना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. आणि त्या संविधानामुळं आणि आपल्या बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमुळं आज सर्व जाती धर्माचे लोक माझ्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, कुर्डुवाडीमध्ये, माढ्यामध्ये गुण्या गोविंदांनी त्या ठिकाणी राहत आहेत. याला गालबोट लागता कामा नये. माणुसकी हा माझा तुमचा धर्म असला पाहिजे. माणुसकी तुमची माझी जात असली पाहिजे आणि त्याच्यातून आपल्याला पुढे जायचंय. म्हणून मी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना सातत्याने सांगतो की बाबांनो, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनेच तुमचं माझं भलं होणार आहे. त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, त्याच्याशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही. याही गोष्टीचं नोंद माझ्या कुर्डुवाडीकरांनी घेतली पाहिजे. माग संजय मामा शिंदे तुमचे आमदार होते, त्यावेळेस मी पण सरकारमध्ये होतो. काय विकासाला मदत करता येईल ती विकासाला मदत करण्याचा मी प्रयत्न केला. मित्रांनो, तुम्ही मला अनेक वर्ष ओळखतात, माझ्या लाडक्या बहिणी ओळखतात. मधल्या काळामध्ये मी त्यांच्याकरता महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही योजना आणली. त्या योजनेचं स्वागत सांध्यापासून बांध्यापर्यंत सगळ्या माझ्या माय माऊलींनी केलं, माझ्या लाडक्या बहिणींनी केलं. त्यांना कधी अशा प्रकारची मदत मिळत नव्हती, अशा प्रकारचा मान सन्मान मिळत नव्हता. ते काम आम्ही करून दाखवलं. त्याच्याबद्दल आमच्यावर आरोप झाले की हे बंद करतील, हे असं करतील, ते तसं करतील. आमचं म्हणणं एवढंच आहे, जी आमच्या महिलेला खरोखरीच त्या गोष्टीची गरज आहे त्या महिलेला मिळालं पाहिजे. म्हणून आम्ही केवायसी वगैरे केलेलं आहे. त्याच्यातनं खरोखरीच त्या लाभार्थीला तो लाभ मिळावा, त्या माझ्या मायमाऊलीला मिळावा, त्या माझ्या मुलीला मिळावा, त्या माझ्या बहिणीला मिळावा, ही त्याच्या पाठीमागची आमची भावना आहे. आम्ही दिव्यांगांच्या करता आता दीड हजारचा अडीच हजार रुपये महिना त्यांना मदत त्या बाबतीमध्ये जाहीर केलेली आणि ती आम्ही देतोय. तिथेही आम्ही त्याच्यामध्ये डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला डीबीटी करतोय.
कारण मधल्या काळात संजय गांधी निराधारमध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीनं काही चुका झाल्या. शेवटी आज समाजाचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, तो सत्कारणी लागला पाहिजे, त्याच्यामध्ये चुका होता कामा नये. विश्वस्त म्हणून आम्ही सगळेजण काम करतोय. आम्ही देखील काही त्याचे मालक नाहीयेत, मालक तुम्ही लोक आहात. कुणाला तिथं बसवायचं आणि कुणाला बाजूला करायचं हा अधिकार तुमच्या हातामध्ये, तुमच्या बटनामध्ये, आणि तो तुम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी वापरत आलेला आहे. हेही गोष्ट सगळ्यांना आपल्याला मान्यच करावी लागेल. आज जे काही एकवीस उमेदवार दिलेले आहेत त्याच्यामध्ये खरं तर अकरा महिला पाहिजे होत्या आणि दहा पुरुष पाहिजे होते, पण आम्ही तेरा महिला दिलेल्या आहेत आणि आठ पुरुष दिलेले आहेत. म्हणजे इथं देखील महिला दोन जास्त, ज्याचा उल्लेख मला वाटतं संजय मामाने आपल्या भाषणामध्ये केला. इथं पण आम्ही दोन महिला, जसं प्रभाग क्रमांक अ मध्ये मंजुश्री अनिल उगाडे आणि भाग्यश्री श्रीकांत पाटील, पाच अ आणि पाच ब ला दोन्हीकडे आम्ही महिला दिल्या. तीच गोष्ट आम्ही प्रभाग नऊ मध्ये केली. प्रतिभा श्रीकांत शेंडगे आणि प्रतिभा सागर गोफणे, प्रतीक्षा सॉरी प्रतीक्षा प्रतीक्षा श्रीकांत शेंडगे नाही, प्रतिभा श्रीकांत शेंडगे आणि प्रतीक्षा सागर गोफणे अशा दोन बहिणींना आम्ही तिथं उमेदवारी देण्याचं काम केलंय. बाकीच्या सगळीकडे एक पुरुष एक महिला, एक पुरुष एक महिला, नव्या दमाच्या नव्या विचारांच्या पण संधी दिल्या. जवळपास त्यामध्ये एकोणीस, अठरा अधिक एक, आपल्या सुरेखाताई गोरे पण तशा नव्याच आहेत ना, एकोणीस जणांना आम्ही नव्यांना संधी दिलेली आहे. काही अनुभव असावे लागतात म्हणून दोन माजी नगरसेवकांना पण आम्ही तिथं संधी दिलेली आहे. आणि आता अलीकडच्या काळामध्ये निवडणुका झाल्यानंतर त्यांना प्रशिक्षण देणं, त्यांना माहिती देणं, कशी नगरपालिका चालवायची, कामं कशी करून घ्यायची, टीपीसी मधनं निधी कसा आणायचा, जिल्हा वार्षिक योजनेतनं आमदार आपल्या राज्य सरकारकडनं निधी कसा आणायचा, आपल्या केंद्र सरकारकडनं निधी कसा आणायचा, सीएसआर अलीकडच्या काळामध्ये सीएसआर मध्ये देखील मोठे मोठे उद्योगपती ज्यांचे नफे मोठे असतात त्यांना दोन टक्के सीएसआर खर्च करावा लागतो, त्याच्यातनं आपल्याला निधी कसा आणायचा हे आपण करू शकतो. ते मी तुमचा सोलापूर जिल्हा आहे, माझा पुणे जिल्हा आहे. तुम्ही जर उजनीच्या पलीकडे बारामतीमध्ये आलात, तुमच्या काही पाहुणे रावळे बारामतीमध्ये असतील, त्याच्यामध्ये आमचे व्यापारी प्रतिनिधी म्हणून माझ्या बारामतीची लेक वृषाली महेश गांधी ह्या प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये उभ्या आहेत, त्याही माझ्या बारामतीच्याच आहेत, आता त्या कुर्डुवाडीला आलेल्या आहेत. अशा पद्धतीनं त्यांना विचारा बारामतीच्या काय परिस्थिती केली, कशा पद्धतीनं बदल केला. इच्छाशक्ती पाहिजे. माझ्याकडे तुम्हाला असा कचरा विसरा कुठं उघड्यावर दिसणार नाही, दिसला तर मी स्वतः त्याच्यात लक्ष घालतो, झाडं लावतो, डिवायडर स्वच्छ करतो, सगळ्या जाती धर्माला घरकुलाचे कार्यक्रम कसे राबवता येतील हा प्रयत्न मी करतो.
त्याच्यातून मुस्लिम समाजाच्या करता शादीखाना याची गरज असते. समाजातल्या घटकाला दफनभूमी, स्मशानभूमी, इथल्या बसणाऱ्या माझ्या सहित प्रत्येकाला काळाचं नियतीचं बोलावणं आल्यानंतर जायचंय. इथं कुणीच कायमचं राहायला आलेलं नाहीये. हे परंपरेने चालत आलेलं आहे. पण उद्याच्याला त्याला जाताना तिथं व्यवस्थित दफनभूमी आहे का, त्याला तिथं व्यवस्थित स्मशानभूमी आहे का, त्याच्याबद्दलचा शादीखाना तिथं आहे का, इतर समाजाच्या करता बुद्धविहार असेल किंवा बाकीच्या ज्या काही सुविधा असतील, समाज मंदिर असतील, हे तिथं आहेत का, हे बघायचं असतं, हे करायचं असतं. त्याच्याशिवाय त्या शहराचा सर्वांगीण विकास होऊ शकत नाही. आता पंतप्रधान आवास योजनेमध्ये करोडो रुपयाचा निधी, शिवराज सिंग चौहान साहेब पण ग्रामविकास खात्याचे केंद्रातले मंत्री आहेत, मध्य प्रदेशचे अनेक वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांनी आपल्याला उद्दिष्ट वाढवून दिलंय. इथल्या माणसाला प्रत्येकाला हक्काचं घर आणि जागा नसेल तर जागा मिळाली पाहिजे, तो त्याचा नैतिक अधिकार आहे. जसं राईट टू एज्युकेशन, प्रत्येक मुलाला मुलीला कंपल्सरी शिक्षण हे मिळालंच पाहिजे, तशा पद्धतीनं ती गोष्ट आहे. उद्याच्याला आरोग्याची परिस्थिती चांगली ठेवली गेली पाहिजे. इथून महत्वाचे रस्ते गेलेले, त्याच्यामध्ये कुठं अडचण आली, कधी कुठला प्रसंग येईल सांगता येत नाही, त्यावेळेस त्यांना आरोग्याच्या करता व्यवस्थित उपचार करण्याच्या करता सुविधा पाहिजे. मध्ये करोनाचं संकट आलं, काय परिस्थिती झाली, माणसं बेदरून गेली, कितीतरी तुमच्या माझ्या जवळची जीवाभावाची माणसं आपल्याला सोडून गेली. अहो पहिले चार पाच दिवस तर करोना झाल्यानंतर एखाद्याचं दुःखद निधन झालं तर घरातली लोक देखील हात लावत नव्हती, बाहेरच्या माणसाला आणावं लागायचं आणि त्याची डेड बॉडीची विल्हेवाट लावायला लागायची. झालं ना असं? किती डॉक्टरांनी मेहनत घेतली, किती माझ्या नर्सेसनी मेहनत घेतली, किती माझ्या पॅरामेडिकल स्टाफनी मेहनत घेतली. स्वच्छता दूत, आम्हाला फोन यायचे, आम्ही त्यावेळेस सरकारमध्ये होतो की दादा आमच्याकडं रेमडेसिवीर पाठवा, दादा आमच्याकडे अँब्युलन्स पाठवा, व्हेंटिलेटर कमी पडले व्हेंटिलेटर पाठवा, ऑक्सिजन कमी पडले. पहिल्यांदाच लोकांना कळलं की काहीतरी ऑक्सिजन लागतो, कमी झाला तर माणसाला ऑक्सिजन द्यावा लागतो. इंडस्ट्रीचा सगळा ऑक्सिजन बंद केला आणि सगळ्या माणसांना द्यायची व्यवस्था केली. या गोष्टी आम्ही केल्या, त्याच्यामध्ये कुठली अडचण येऊन दिली नाही. आणि नंतर व्हॅक्सिन आपल्याच पुण्यामध्ये सिरम इन्स्टिट्यूट आहे, त्यांच्याकडनं घेतलं आणि सगळ्या आपल्या राज्यातल्या सर्व जनतेला तिथं व्हॅक्सिन देण्याचं काम केलं.
प्रसंग आल्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं नाउमेद न होता, पळपुटेपणा न दाखवता, हिमतीनं धीरानी त्या प्रसंगाच्या समोर जायचं असतं. ते काम आम्ही या ठिकाणी करतोय. म्हणून मी तुम्हाला सांगायला आलोय की उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं इथे आरपीआय आणि राष्ट्रवादीचे उमेदवार उभे केलेले आहेत, एकवीस उमेदवार. घड्याळ यांची खूण आहे, घड्याळ हे मगाशी गमछा टाकत होतो घड्याळ, ते काय म्हणते बघतच नाही माझं घड्याळ. मित्रांनो, हे घड्याळ लक्षात ठेवा. मी तुम्हाला मागे संजय मामा आमदार असताना मी मदत केली, परंतु त्याच्यातली काही मदत व्यवस्थित खर्च झाली नाही. आम्ही बारामतीमध्ये पहाटे सहाला उठतो, सहाला, आणि वेगवेगळी कामं चाललेली असतात, ती कामं जाऊन बघतो. आम्ही आळस करत नाही की मी उपमुख्यमंत्री, मी कशाला जायचं सहाला उठून, कोण मला विचारणार आहे दहाला उठलो तरी, पण मला राहत नाही, कारण समाजाचं भलं आपण केलं पाहिजे. आजचा गेलेला दिवस परत येणार नाही, आत्ता गेलेला मिनिट परत येणार नाही, आणि त्याच्यामुळे मिनिट मिनिट महत्वाचा आहे, तास तास महत्वाचा आहे, दिवस दिवस महत्वाचा आहे, आणि त्याच्याकरता आपल्याला सगळ्यांना काम करावं लागतं. म्हणून आम्ही लोकांचे प्रतिनिधी आहे, म्हणून जनता आठ आठ वेळेला आम्हाला निवडून देते. आठ आठ वेळेला लाखांच्या मतांनी निवडून येणं येरागबाळ्याचं काम नाहीये, त्याला कष्ट घ्यावे लागतात, लोकांचा विश्वास संपादन करावा लागतो. तशा पद्धतीनं आम्ही सगळेजण मिळून, मामा मी ह्याही वेळेस तुम्हाला विकास कामाच्या करता मदत देईन, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. परंतु कधीतरी ह्या भागातनं जाताना येताना आम्ही दिलेले पैसे त्याच कामाकरता वापरले जात आहेत का हेही आम्ही बघणार, तर त्या ठिकाणी सुधारणा होती. नाहीतर आम्ही वरनं देखतो तिकडं तिसरीकडे झिरपायचे. जनता आमची तशीच, लाडक्या बहिणी माझ्या तशाच, त्याला काय अर्थ, माझे बांधव तसेच. आणि उद्या म्हणायला ज्या ते अजित पवार आलो तर लय वरतोंड करून बोलत होता हो, पण कुठं काय काहीच झालं नाही आपल्या. आज कुर्डवाडीचा कचरा मी येताना हेलिकॉप्टरने आलो, मला आता रहिमतपूरला जायचंय, मामाला म्हणलं बघ कचरा कसा आहे, कुठेही कचरा टाकतात राव, काय मला काही कळतच नाही. अहो तुमचं शहर तुम्ही सगळ्यांनी मिळून बकाल ठेवू नका ना. मी परवा एक शब्द वापरला तर लगेच मला फार टीव्हीवर नको नको करून टाकलं. माझं शहर चांगलं आहे, बकालपणा इतर शहरातला कमी झाला पाहिजे का नाही? शहरामध्ये गोरगरिबांना ज्यांची हातावरची पोट आहे, दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी चूल पेटती, त्यांनाही हॉकर झोन दिला पाहिजे ना. टपऱ्या विरहित शहर असावं हे मला मान्य आहे, पण टपऱ्यामध्ये जाणारा माणूस का टपऱ्यामध्ये जातो? तो गरीब असतो, त्याला परवडत नाही, त्याच्याकरता हॉकर झोन करता येतो, वेगवेगळे स्टॉल करता येतात. ते स्टॉल अशा पद्धतीनं बसवायचे की त्याला ट्रॅफिकला अडथळा होता का मला?
ट्रॅफिक पण सुरक्षित झालं पाहिजे. तिथंही कुठला अपघात घडता कामा नये. तिथं मुलांची मुलींची शाळा असेल तर तिथं स्पीड ब्रेकर टाकला पाहिजे. जिथं श्रद्धेचं ठिकाण असतं, मग ते कुठल्याही जाती धर्माचं असू द्या, तिथंही लोक ज्या देवदर्शनाच्या करता जातात, पूजा अर्चनाच्या करता जातात, नमाज पढायला जातात, जे काही त्यांना करायचं असतं त्या करता जातात, त्यावेळेस तिथंही स्पीड ब्रेकर पाहिजे. कारण एखादा नवीन वाहन असलं तर ते जोरात घेऊन लोक जातात. आपण बघतो सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये. परवा आमच्या गावीत ताई त्यांच्या नातवाला घेऊन फिरायला चालल्या होत्या सकाळी. मग आमदार होत्या आमच्या निर्मला गावित, इगतपुरीच्या मला वाटतं आमदार होत्या. परंतु दुर्दैवानी म्हणजे ते आता वयस्कर झाले तर नातवाला घेऊन चालले होते. ते गाडी आली त्यांनाच उडवलं. आता दवाखान्यात आहे. सांगायचं तात्पर्य, काही काही जण सकाळी चालायला जातात. तुमच्यातल्या पण काही माझ्या लाडक्या बहिणी जात असतील, पुरुष मंडळी जात असतील. चालायला जागा पण पाहिजे ना, त्या कसरतनं चालत जाणार आहे. जॉगिंग ट्रॅक पाहिजे, ग्राउंड पाहिजे, उद्यान पाहिजे, त्याच्यामध्ये सोयी पाहिजे, लहान मुलांना खेळण्याच्या करता खेळणी पाहिजे. तुम्ही माझ्या भिगवण रोडला या बारामतीतनं, कसा भिगवण रोडच्या मध्ये लोकांना फिरायला ट्रॅक पाच किलोमीटरचा ट्रॅक आहे. ज्याला एक किलोमीटर फिरायचं त्यांनी एक किलोमीटर फिरवा, ज्याला दोन दोन तीन तीन दमला लगेच तिथं बाकडं आहे वाचायला. टेकायला नाही केलं नाही तर ती झोपल तिथं, ते बसण्यापुरतं विश्रांती घेण्यापुरतं, नाहीतर एखादा टाकायचं ना, कोण रे कोण मला उठवत आहे. मित्रांनो, असं नाही, इतक्या समाज असतात, एवढे वेगवेगळे स्वभाव असतात, काही विकृत असतात, असल्यांना आपल्याला खड्यासारखं बाजूला करायचं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांना तिथं सारखा न्याय मिळाला पाहिजे, भेदभाव झाला नाही पाहिजे. ही माझ्या जवळचा म्हणून त्याला वेगळी ट्रीटमेंट आणि तो विरोधक म्हणून त्याला वेगळी ट्रीटमेंट, हे त्या ठिकाणी चालणार नाही. अशा पद्धतीनं मित्रांनो आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय, म्हणून माझी विनंती आहे, खूप जण येतील. मी बघा, मी माझं मंत्रिमंडळ करताना मला जेवढ्या जागा आल्या मी सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व द्यायचा प्रयत्न केला. मला दहा जागा आल्या आणि एक विधिमंडळातली आली अकरावी जागा. मी त्याच्यामध्ये अण्णा बनसोडेला पण कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा दिला. तो माझ्या अण्णा बनसोडे तर कुर्डवाडीकरांनो, माझ्या पिंपरी चिंचवडमध्ये मला ब्याण्णव साली एक्क्याण्णव साली खासदार केलेलं होतं आणि तिथं मी गेलो पहिल्यांदा खासदार म्हणून, माझ्या भाग एरियात होतं ते. पानपट्टीच्या दुकानामध्ये पानपट्टी विकणारा अण्णा बनसोडे, त्याला नंतर आम्ही नगरसेवक केलं, स्टँडिंग कमिटीचं चेअरमन केलं, नवबौद्ध समाजाचा आहे, आणि नंतर आम्ही त्याला आत्ता आमदार झाल्यावर विधानसभेचं उपाध्यक्ष केलं.
साध्या साध्या माणसाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तळागाळातनं वर संधी देऊ शकतो. आर आर पाटील एक बैलाची कोणती जिल्हा परिषदेचा सदस्य होता. जाऊन बघा, पंचवीस वर्ष माझ्या ताब्यात होतं, कशा पद्धतीनं केलेलं आहे. मी जे बोलतो तशाच पद्धतीनं मी करतो आणि त्याच्यामुळं माझे आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, प्रत्येक ठिकाणी पायाभूत सुविधा, रोजगार, शिक्षण, आरोग्य आणि विकासाच्या योजनांची अंमलबजावणी करण्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आरपीआय कटिबद्ध आहे. त्याच्यामुळं कुर्डुवाडी शहरामध्ये देखील संजय मामा आणि सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना सांगतो, विनायकराव तुम्हालाही सांगतो की काही झालं तरी तर विकास कामाला कुठं मी अडचण येऊन देणार नाही, पण दिलेला पै आणि नगरसेवकांची टीम असेल त्या सगळ्यांनी योग्य पद्धतीनं करून माझ्या कुर्डुवाडीचा चेहरा मोहरा बदलण्याचा निर्धार या सभेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी करूया. आणि कुर्डुवाडी शहराच्या परिवर्तनाच्यासाठी, कुर्डुवाडी शहराच्या उज्ज्वल भविष्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ आणि आमचा आरपीआय, त्यांनी पण घड्याळच घेतले ना, त्यांचंही घड्याळच आहे. ते आठवले साहेबांच्या हे नगराध्यक्षांचे उमेदवार आमच्या सुरेखाताई गोरे आणि बाकीचे त्यांचे आमचे युतीचे उमेदवार वीस, त्यांना भरघोस मताधिक्याने आपण सगळ्यांनी निवडून द्या. हीच मला दुसरे पण निवेदन दिले, मुस्लिम समाजाच्या करता ईद नमाज पठणाच्या करता जागा द्या. त्याच्यानंतर कुर्डुवाडी नगरपालिकेची शासनाकडून वेळेवर अनुदान प्राप्त होत नसल्यामुळं प्रत्येक महिन्याला नगर परिषद निवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन वेळेवर देत नाही, त्याच्यातनं मार्ग काढा. आणि अजून तुमचा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न, कुर्डुवाडी शहरातील नऊशे सतरा मिळकतीचे ब वर्गातून अ वर्गात रूपांतर करण्याच्या बाबत हा एक तुमचा महत्वाचा विषय आहे, त्याच्यामध्ये देखील आपल्याला मार्ग काढावा लागणार आहे. आणि हा मार्ग केंद्र सरकार, राज्य सरकार ज्यांच्या विचाराचा आहे तेच लोक काढू शकतात. विरोधक पण प्रयत्न करू शकतात, परंतु हक्कानी कोण करू शकतं हे आपण सगळ्यांनी बघा. आणि त्या प्रकारे आज या दुपारच्या सभेला माझ्या लाडक्या बहिणी एवढ्या प्रचंड संख्येने आल्या, माझे बांधव एवढ्या मोठ्या संख्येने आले, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, खुदा हाफिज.
धन्यवाद दादासाहेब. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपमुख्यमंत्री अजीतदादा पवार.